Hello friends, welcome to my channel. आज मी तुम्हाला एक ताटाची महिरप दाखवते आहे. तर त्यासाठी मी लहान मोठे असे वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये मणी घेतलेले आहेत. म्हणजे काही सहा नंबरचे, काही दहा नंबरचे. हे ऑरेंज मणी घेतले सहा नंबरचे, हे गुलाबी आहे सहा नंबरचे, ऑफ व्हाईट कलरचे सहा नंबरचे, हे मणी आहे दहा नंबरचे ऑफ व्हाईट कलरचे, आणि हे सहा नंबरचे थोडेसे क्रिस्टल घेतलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये मी वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये मणी वापरून महिरप दाखवणार आहे. खूप सोपी आहे करायला. सुरुवातीला मी सहा मण्यांचा राऊंड करणार आहे. तर त्यासाठी मी इथे एक गुलाबी मणी घातला आहे, दोन पांढरे, एक गुलाबी आणि दोन केशरी मणी घातलेले आहेत. नंतर या गुलाबी मण्यातून सुई काढली आणि परत दोन पांढरे, एक गुलाबी आणि दोन केशरी असे रिपीट करत जायचं आहे आपल्याला. तुम्हाला हवा त्या मेजरमेंटनुसार तुम्ही हे सिक्वेन्स रिपीट करायचा. आता इथून माझी वरती सुई आली. आता मी दोन केशरी घालणार, एक गुलाबी घालणार आणि दोन पांढरे घालणार. पट्टी करताना सहा नंबरचे मणी वापरायचे आपल्याला आणि या गुलाबी मण्यातून आपल्याला सुई काढायची परत. अशी माझी सुई इथे खालती आली आहे गुलाबी मण्यातून या बाजूने. आता इथे मी दोन पांढरे मणी घालणार, एक गुलाबी घालणार आणि परत दोन केशरी घालणार. असं आपल्याला पाहिजे तेवढी लेंथ होईपर्यंत रिपीट करत जायचं. पट्टी करायची आपल्याला खालची. मी थोडासा पार्ट दाखवते महिरपीचा. असे तुम्हाला हवे ते कलर तुम्ही घेऊ शकता. मी इथे ती हे तीन कलर घेतलेले आहेत, तुम्ही दुसरे तीन घेऊ शकता तुमच्या आवडीचे. आता मी हे दहा राऊंड रिपीट करून घेते आणि त्यानंतर वरचं डिझाईन दाखवते. हे मी असे इथे दहा राऊंड करून घेतलेले आहेत. ही पांढरी साईड जी आहे ती आपल्याला खालच्या बाजूला घ्यायची आणि ही ऑरेंज कलरची साईड ही वरती घ्यायची. हा पहिला राऊंड मी सोडून दिला आणि दुसऱ्या राऊंडच्या वरच्या दोन ऑरेंज मण्यातून सुई काढली. आता इथे एक मी पिंक कलरचा मणी घालणार, त्यानंतर हा दहा नंबरचा मणी घालायचा आपल्याला आणि परत एक पिंक घालायचा आणि हे जे खालचे दोन मणी याच्यातून आपल्याला सुई काढायची.
खालच्या दोन ऑरेंज मण्यातून सुई पुढे घ्यायची. हे असं दिसतं. त्यानंतर या वरच्या गुलाबी मण्यातून सुई घ्यायची. आता इथे एक मोठा दहा नंबरचा मणी घालायचा आपल्याला आणि एक पिंक घालायचा आणि परत या खालच्या दोन मण्यातून काढायची सुई अशी. हा असा दिसतो. आता एक इकडच्या पिंकमधून काढायची. मणी मोठे असल्यामुळे आपल्याला थोडं घट्ट ओढून घ्यायचं आहे आणि परत हा जो वरती घातलेला आहे ह्याच्यातून काढायची सुई. आता ह्याच्यावरती आपल्याला परत तीन मणी घालायचे, तर तिन्ही आपल्याला दहा नंबरचे मणी घालायचे. एक, दोन आणि तीन. आणि खालच्या मण्यातून सुई काढायची. हा आपला असा चौकोन तयार होतो. परत इकडच्या मण्यातून सुई काढायची, घट्ट ओढून घ्यायचं. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला एक ऑरेंज कलरचा क्रिस्टल घालायचा. दहा नंबरच्या मण्यामध्ये हा क्रिस्टल घातला त्यामुळे असं ह्याच्यामध्ये फिक्स केलं असं वाटतं. असं समोरच्या मण्यातून काढायचा दोरा आणि ह्याच्यामध्ये असा फिक्स करून टाकायचा. हे असं दिसतं, तर छोटंसं फूल असल्यासारखं दिसतं. आणि हा क्रिस्टलचा मणी ह्याच्यामध्ये असा फिक्स केला जातो. आता परत हा गुलाबी मणी ह्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची. त्यानंतर या पुढच्या दोन केशरीतून काढायचे. हीच प्रोसेस आपल्याला शेवटपर्यंत रिपीट करायची. आता एकदा एकच घालायचा दहा नंबरचा मणी आणि पुढच्या या राऊंडमध्ये असं तयार करायचं चार मणी घालून. आता इथे एक गुलाबी घालायचा, एक दहा नंबरचा मणी घालायचा, दोनच घालायचे आणि इकडचा जो आहे ह्याच्यातून परत सुई काढायची असं. तर परत या खालच्या ह्याच्यातून सुई काढायची दोन केशरीमधून.
आता नंतर या वरच्या गुलाबीमधून काढायचे. आता इथे परत दहा नंबरचा मणी घालायचा आणि एक गुलाबी घालायचा. त्या खालच्या दोनमधून सुई काढायची अशी. इथे जसं केलं तसंच परत इथे पण करायचं. परत या मण्यातून सुई काढायची. इथे परत तीन मणी घालायचे दहा नंबरचे. परत यातून सुई काढायची खालच्या मण्यातून. तर इकडच्या मण्यातून काढायचे. आता याच्यामध्ये क्रिस्टल घालायचा. या बाजूनी काढून ह्याच्याबरोबर अपोजिट साईडच्या मण्यातून या बाजूनी सुई काढायची. एक क्रिस्टल घातला मी. आता इथून काढायची सुई, हळू जोडायचं. असा असा घातला जातो तो क्रिस्टल आणि हे फुलासारखं दिसतं, फुल घातल्यासारखं. ठीक आहे. आता परत या गुलाबी मण्यातून काढायची सुई, या दोन केशरी मण्यातून काढायची. इथे परत एक गुलाबी, एक हा दहा नंबरचा मणी, म्हणजे एकदा एक मणी घालायचा आणि एकदा असे तीन मणी घालून आपल्याला डिझाईन तयार करायचं. हीच प्रोसेस आपल्याला शेवटपर्यंत रिपीट करायची. हे मी इथे दहाची पट्टी केलेली आहे अशी खालची. तुम्हाला हवा त्या साईजमध्ये तुमच्या ताटाच्या मेजरमेंटनुसार तुम्ही करू शकता. छोटी हवी असेल तर छोटी, मोठी हवी असेल तर मोठी. हे मी पूर्ण कंप्लीट करून घेते मोठी महिरप, त्यानंतर तुम्हाला परत दाखवते. ठीक आहे. ही महिरप तुम्ही ताटाच्या बाजूला पण ठेवू शकता, चौरंगाच्या बाजूलाही ठेवू शकता आणि अशी सरळ या पद्धतीने पण ठेवू शकतात. वेगळा वेगळा यूज होतो ह्याचा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. See you in the next video. Thanks for watching.